नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपला लाडका अभिनेता मंदार जाधव ह्याच्याविषयी माहिती. मंदार जाधव याचा जन्म सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मुंबई येथे झाला. मंदार जाधव हा एक लोकप्रिय भारतीय अभिनेता आहे, जो हिंदी आणि मराठी दोन्ही टेलिव्हिजन कार्यक्रमामध्ये त्याच्या अभिनयासाठी ओळखला जातो. मंदार हा कलाकारांच्या कुटुंबातील आहे. त्याचे वडील सुभाष जाधव, त्याचा भाऊ मेघन जाधव आणि त्याची पत्नी मितिका शर्मा जाधव हे सर्व कुशल अभिनेते आहेत. एका मुलाखतीत मंदार जाधवने त्याच्या अभिनय क्षमतेबद्दल चर्चा केली आणि म्हणाला, अभिनय माझ्या रक्तातच आहे. माझे वडील नव्वदच्या दशकात अभिनेते आणि दिग्दर्शक होते, पण त्यांनी काही कारणास्तव इंडस्ट्री सोडली. माझा भाऊ हिंदी टी व्ही इंडस्ट्रीत काम करत आहे आणि प्रेक्षकांचे खूप प्रेम मिळवत आहे. माझी पत्नी देखील अभिनेत्री आहे. मी लहानपणापासून अशा वातावरणात वाढलो आहे जिथे मी हे अंतरंग पाहिले आहे. आमचे संपूर्ण कुटुंब एकमेकांवर सल्ले, टीका करतात आणि त्यामुळेच आम्हाला प्रेरणा मिळते. वयाच्या विसाव्या वर्षी जाधव से सलाम इंडिया दोन हजार सात चित्रपटात वीरूच्या भूमिकेत दिसले. दुर्दैवाने चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगलीच कामगिरी केली नाही आणि मंदारने त्याऐवजी टेलिव्हिजनमध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. मंदार पौराणिक टी व्ही शो श्री गुरुदेव दत्तद्वारे प्रसिद्ध झाला, ज्यामध्ये त्याने भगवान गुरुदेवांची भूमिका केली होती. नंतर मंदार विविध लोकप्रिय टी व्ही शोमध्ये दिसला. महावीर हनुमान दोन हजार नऊ, वीर सावधान इंडिया आणि रझिया सुलतान दोन हजार पंधरा या शोमध्ये तो दिसला. दोन हजार वीसमध्ये मंदार जाधवला सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेसाठी निवडण्यात आले. त्याने जयदीपची भूमिका साकारली आहे. दोन हजार वीसमध्ये त्याने फ्रोझन टीयर्स या शॉर्ट फिल्ममध्ये काम केले, ज्यामध्ये त्याने आर्किटेक्टची खूप प्रशंसा झाली आणि सर्वोत्तम पटकथा, सर्वोत्कृष्ट संगीत आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता यासह सात चित्रपट महोत्सव पुरस्कार जिंकले. लंडनच्या पाईनवूड स्टुडिओमध्ये आयोजित प्रतिष्ठित लिफ्ट ऑफ फिल्म फेस्टिवलमध्ये भारतीय प्रवेश म्हणूनही त्याची निवड झाली. नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये मंदार चित्रलेखा मासिकाच्या मुखपृष्ठावर दिसला. मुंबईत जन्मलेल्या मंदारने आपले शालेय शिक्षण श्रद्धाश्रम विद्यामंदिर स्कूलमधून पूर्ण केले आहे. तसेच त्यांनी आपले कॉलेजचे शिक्षण डी जी रुपारेल कॉलेजमधून पूर्ण केलेले आहे. आपल्याला मंदार जाधवची ही माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.